नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या मढीचं गाव अचानक चर्चेत आलंय. इथल्या कानिफनाथांच्या भक्तांनी वार्षिक जत्रेमध्ये मुसलमानांना प्रवेशबंदी केली आहे. त्याची देशात प्रतिक्रिया उमटू लागली आहे. मात्र मढीच्या गावकऱ्यांनी इतका टोकाचा निर्णय का घेतला? गेली किती वर्ष हे मढीचे मुसलमान अतिक्रमणाचा त्रास देतायत आणि गावकरी तो गपगुमान झेलतायत, याची मात्र चर्चाच होताना दिसत नाहीये. विशेष म्हणजे मढी गाव ज्या मतदारसंघात येतं तो भाजपचा आहे. तसंच नगर जिल्ह्यात दबदबा असलेले भाजपचे नेते सुद्धा ग्रामस्थांच्या विरोधात भूमिका घेताना दिसतायत. त्यामुळे राज्यामध्ये हिंदू एकत्रीकरणाचा नारा देणारा भाजप नगर जिल्ह्यात वेगळा का वागतोय? अहिल्यानगरमध्ये मढीचं देवस्थान हे नाथ संप्रदायातील भाविकांच्यासाठी विशेष श्रद्धास्थान आहे. इथे मुंबईहून तुम्हाला पोहोचायचं असेल तर तुम्ही रस्ता मार्गे पुणे, नगर, आळेफाटा, मढी असा प्रवास करून पोहोचू शकता. फाल्गुन वद्य पंचमी म्हणजेच रंगपंचमीला 1710 मध्ये कानिफनाथांनी इथं समाधी घेतली. या समाधीच्या नंतर कानिफनाथांचं मढी म्हणून ही जागा सर्वत्र लोकप्रिय झाली आहे. इथे दरवर्षी यात्रा भरते आणि त्या यात्रेसाठी लाखोंनी नाथ भक्त पोहोचत असतात. कानिफनाथांची इथं शेकडो वर्ष जुनी समाधी आहे. कानिफनाथ यांच्या समाधीच्या निमित्तानं तिथं मंदिराची उभारणी करण्यात आली. छत्रपती शाहू महाराजांची मोगलांच्या कैदेतून सुखरूप सुटका व्हावी, आम्ही तुमचं मंदिर बांधू असा नवस केला गेला होता आणि तो फळाला आल्यानं इथं मंदिराची उभारणी झाली. शिवरायांचे सरदार कान्होजी आंग्रे, चिमाजी सावंत आणि पिलाजी गायकवाड यांच्याकडून मंदिर उभारण्यात आलं आणि राजाची सुखरूप सुटका झाली, ती सुद्धा मोगलांच्या ताब्यातून सुखरूप सुटका झाली म्हणून कानिफनाथांचे आभार मानण्यात आले.
नगर येथील श्री क्षेत्र कानिफनाथगड येथे काही दिवसापूर्वी ग्रामसभेने एक ठराव घेतला होता. या ठरावामध्ये होऊ घातलेल्या होळीला जी जत्रा भरली जाते त्या जत्रेमध्ये मुस्लिम समाजातील व्यापाऱ्यांना तिथे बसू देणार नाही किंवा त्यांना तिथे व्यापार करून देणार नाही असा एक ठराव हा ग्रामसभेने घेतला होता. या ठरावाच्या निषेधार्थ काही व्यापाऱ्यांनी निवेदनही दिलं आणि तसेच काही संमिश्र प्रतिक्रिया यामध्ये उमटत आहेत. यामध्ये जवळपास 6 ते 8 ग्रामपंचायतींनी ग्रामसभेचा ठराव हा योग्य असल्याचं सांगितलेला आहे. तसेच अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी देखील या ग्रामसभेच्या ठरावाला त्यांचा पाठिंबा दिलेला आहे. तसेच काही महाविकास आघाडीच्या नेत्यांनी याचा विरोध केलेला आहे. आता यानंतर नितेश राणे यांची यामध्ये एंट्री होणार आहे. ते 28 तारखेला होळी पेटवण्यासाठी संध्याकाळी 6 वाजता मढी येथे येणार आहेत. आता नेमकं या जत्रेनिमित्त पुढे काय होतंय हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. स्वप्नील दोरगे, Jai Maharashtra News, अहिल्यानगर.
नवनाथ यांच्यापैकी एक असलेल्या जालिंदरनाथांचे प्रमुख शिष्य म्हणून कानिफनाथ ओळखले जातात. त्यांनी सन 1710 या वर्षी मढी इथं समाधी घेतली आणि या समाधी स्थानावर जेव्हा यात्रा भरते तेव्हा तिथे मुसलमानांचा खोडसाळपणा पाहायला मिळतो. कानिफनाथांच्या समाधी परिसरावर वक्फ बोर्डानं अधिकार सांगितला आणि तिथूनच मुसलमानांचा खोडसाळपणा सुरू झाला. कानिफनाथ देवस्थानाच्या जमिनीवर वक्फनं अधिकारही सांगितलेला आहे. त्यामुळे मंदिर आणि मंदिराची जागा ही आत्ता वादात सापडली आहे. जवळपास 8000 एकर जागा ही मंदिराच्याकडे आहे. त्यापैकी 2000 एकरवर मुसलमानांनी दावा केलाय. 2005 पासून हा वाद प्रलंबित आहे. या वादामुळे परिसरातील सामाजिक सलोखा बिघडलाय हे महत्वाचं.
त्यांच्याकडे काही कागदपत्र असतील तर त्यांनी दाखवावेत. आज रोजी सुद्धा 7/12वर कान्होबा उर्फ कानिफनाथ देवस्थान ट्रस्ट असं वहिवाटदार म्हणून नाव आहे. मग यांना कोणी दान दिल्या जागा? काहीच नाही. बळजबरीनं त्यांनी त्या जागा बळकावलेल्या आहेत. हा निर्णय घेण्याचीच आम्हाला वेळ का आली? दिवाळीच्या टायमाला एक क्लिप फिरत होती का मढी देवस्थानवर वक्फ बोर्डाचा दावा म्हणून. ह्या जमिनी आमच्याच आहेत, हे देवाची जमीनही आमचीच आहे, हा त्यांनी दावा केलेला आहे आणि म्हणून आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला आहे. त्यांनीच आम्हाला प्रवृत्त केलं हा निर्णय घ्यायला गावकऱ्यांना. त्यांची जागा नाही, ती कानिफनाथ देवस्थानची जागा आहे. कानिफनाथ देवस्थानच्या जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 8000 एकर जागा आहे, पैकी पाथर्डी तालुक्यातच मध्ये जवळजवळ हजारी एकर जमिनीवर त्यांचं अतिक्रमण आहे.
कानिफनाथ मंदिराच्या जागेवर वक्फ बोर्डाच्या दाव्यामुळे वाद सुरू झाला.
त्यामुळे खोडसाळपणा मुसलमानांकडून झाला आणि मढीतले ग्रामस्थ तेव्हापासून त्रस्त आहेत. हा वाद आता विकोपाला गेलाय आणि त्याला कारण घडलं ते कानिफनाथ समाधी निमित्त भरणाऱ्या जत्रेत होणाऱ्या गैरप्रकारांचं. मढी इथं शिमगा ते गुढीपाडवा या दरम्यान 17 दिवस यात्रा भरते. रंगपंचमीच्या दिवशी या यात्रेचा सर्वोच्च क्षण असतो. त्या दिवशी सुमारे 25 लाख भाविक मढीच्या यात्रेमध्ये येतात आणि नेमके त्याच यात्रेत काय गैरप्रकार होतात ते पहा. या यात्रेमध्ये मुसलमान व्यापारी मिठाई, रेवडी तसंच लाडू अशा विविध उत्पादनांची विक्री करतात. ते या मुसलमान यात्रेकरू कुंकू सुद्धा विकतात आणि हेच कुंकू पुढे देवापर्यंत पोहोचतं. मुसलमान व्यापारी विकत असलेल्या सामानावर थुंकतात अशी गंभीर तक्रार आहे. याशिवाय जत्रेमध्ये जुगार खेळला जातो. रहाड पाळणे चालवण्यासाठी मुसलमान दादागिरी करतात. यात्रेत गेल्या काही वर्षामध्ये पाकिटमारी होणं, महिलांची छेडछाड आणि दागिने चोरणे असे प्रकार वाढत चालले आहेत. मढी गावातला गाढवाचा बाजार सुद्धा मुसलमानांनी दादागिरीनं तिसगावला पळवलाय. हे सगळं स्थानिक पोलिसांच्या मदतीनं मढीच्या ग्रामस्थांवर दादागिरी करण्यासाठी मुसलमान करतायत अशी तक्रार आहे.
अनेक वर्षापासून मुस्लिम समाज त्या ठिकाणी या अतिक्रमण करून कानिफनाथ देवस्थानच्या जागेमध्ये राहत आहेत. एकादशीच्या दिवशी आपण हिंदू लोक सर्व या ठिकाणी पावित्र्य पाळत असतो, पण एकादशीच्या दिवशी मांसाहार करणे, त्याचे हाडं, त्याचं खरकटं पाणी हिंदूंच्या माळकऱ्यांच्या दारात फेकणे असे अनेक प्रकार, भाविकांच्या गावामध्ये मांसाहार करणे, पशुहत्या करणे, दारूची विक्री करणे, पाकिटमारी करणे, मोबाईल चोरी करणे, सोरट अनेक दिवसापासून हे गावकऱ्यांना आणि भाविकांनाही हे छळतायत आणि म्हणून गावकऱ्यांच्या मनामध्ये कुठेतरी तीव्र भावना यांच्या विरोधात भावना होती.
आणि अशा प्रकारच्या यात्रा उत्सवाच्या काळामध्ये जर यात्रा उत्सवांचं पावित्र्य भंग केलं जात असेल, थूक जिहाद केला जात असेल, महिलांची छेडछाड केली जात असेल आणि पवित्र अशा त्या मढीच्या देवस्थानाच्या परिसरात मांसाहाराला प्रतिबंध आहे असं असताना सुद्धा अनेक जण मांसाहार त्या ठिकाणी करून येऊन हे धर्मांध वस्तू विकत असतात, त्याने पावित्र्याचा भंग होतं.
मढीच्या ग्रामस्थांची ही तक्रार वाढत आहे आणि ही तक्रार एका बाजूला वाढत असताना दुसऱ्या बाजूला मुस्लिम व्यापारी त्याच्या विरोधामध्ये एकजूट होताना दिसतायत.
गेल्या 2 ते 3 दिवसापासून जे बोललं जाते की एक समाज घटक हा अवैध धंदे, तुम्ही एक समाज घटक हा मुस्लिम समाजाला अवैध धंदे करणारा कसं काय तुम्ही सिद्ध करू शकता? मुस्लिम समाजामध्ये प्रामाणिकपणे काम करणारे सुशिक्षित लोक आहेत, बेरोजगार लोक आहेत, ज्यांच्या हातावर पोट आहेत, ते लोक सुशिक्षित म्हणजे ते आपले व्यवसाय पोटपूजा करतात, ते व्यवसाय करून आपली उपजीविका चालवतात. तुम्ही फक्त मुस्लिम समाजाला टार्गेट करून ते अवैध धंदे करतात. हा जो बेबनाव केलेला आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, जो पसरवला जात आहे तो चुकीचा आहे, त्याचा मी निषेध करतो. अवैध धंदे करणाऱ्याला कोणतीही जात नसते, या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
मढीच्या गावकऱ्यांनी मात्र त्रासाला कंटाळून यंदाच्या यात्रेपासून मुसलमान व्यापाऱ्यांनी कानिफनाथांच्या यात्रेत दुकानं लावू नयेत अशी थेट भूमिका घेतली. विशेष म्हणजे गावकऱ्यांची ही भावना कुणा एकट्याची नाहीये. यासाठी समस्त गावकरी एकत्र आले आहेत. त्यांनी ग्रामसभेत एकमुखानं ठराव केलाय. त्या ठरावाचा कागद एका बाजूला आपण पाहतोय तर दुसऱ्या बाजूला त्याच ठरावाच्या विरोधात एकवटलेले व्यापारी आपण पाहतो आहोत. ही व्यापारी मंडळी ज्या धर्माची आहेत ती त्याच्या एकदम विरुद्ध असलेल्या धर्माच्या यात्रेमध्ये पैसा कमवण्याच्यासाठी सहभागी होत आहेत आणि हाच प्रामुख्यानं होणारा आक्षेप आहे. त्याच्याच बरोबर एखाद्या धार्मिक यात्रेत असलेले नियम हे सर्वांसाठी असतात, मग ते व्यापारी असोत की भाविक, त्यांनी ते नियम पाळावेत अशी अपेक्षा असते. आणि इथेच वादाची ठिणगी पडली आहे. व्यापारी आपल्या हितासाठी दुकान लावतात, पण ज्या पद्धतीनं नियम पालन व्हायला हवं आणि यात्रेचं धार्मिक कृत्याचं पालन व्हायला हवं ते कोणीही मुसलमान व्यापारी करत नाही अशी तक्रार आहे.
ग्रामसभेची मागणी करणारं जे आम्ही दौंडी म्हणतो आपण थोडक्यात, ते दिली जाते. ते आमच्या गावाच्या मध्यभागी एक जवळजवळ 1000 फूट उंचीवर मंदिर आहे, त्या मंदिरावरून लाऊडस्पीकरवरून केली जाते. आमच्या गावातच सोडा, आजूबाजूच्या 4-5 गावाला त्याचा आवाज जातो आणि असं आम्ही ती स्पीकरवर अनाउन्सिंग करून ती आम्ही ग्रामसभा बोलवलेली आहे. हा ग्रामपंचायतीच्या मीटिंगमधला ठराव नाही, हा ग्रामसभेचा ठराव आहे. पहिली गोष्ट हे लक्षात घेतली पाहिजे. आणि ग्रामसभेमध्ये नागरिकांनी मांडलेल्या ज्या सूचना असतात त्याच्यावर चर्चा केली जाते, त्याच्यावर विचारविनिमय केला जातो आणि त्यानुसार हात वर करून मतदान घेतलं जातं आणि त्याप्रमाणे हा मतदान हा बहुमताने ठराव पास केलेला आहे.
आमच्या पाथर्डी तालुक्यातील मढी देवस्थान शेकडो वर्षापासून सर्व जाती धर्माचे लोक, सर्व समाजाचे लोक त्या ठिकाणी भाविक आहेत, त्यांचं श्रद्धास्थान आहे आणि हे सर्व लोक त्या ठिकाणी येऊन त्या यात्रेमध्ये सहभागी होतात आणि इतक्या शांततेने आणि उत्साहाने यात्रा ही पार पाडली जाते, संपन्न होते. आम्हाला वास्तविक पाहता पाथर्डी तालुक्याला नव्हे, संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याला या यात्रेचा अभिमान आहे. आणि मग इतक्या शांततेने ज्यावेळेस आमची यात्रा संपन्न होते, अचानक हे कसं कोणतं षडयंत्र रचलं गेलंय? आम्ही या ठिकाणी शासनाला विनंती करतो, हे जे षडयंत्र रचले गेलेले आहे याची चौकशी करावी आणि हा जो घटनाबाह्य ठराव करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी.
मुसलमान व्यापाऱ्यांनी एकजूट होऊन आवाज उठवताच प्रशासनाला जाग आली. हे तेच प्रशासन आहे जे गेले कित्येक वर्ष मुसलमान व्यापाऱ्यांच्याकडून यात्रेमध्ये सुरू असलेल्या गैरव्यवहारांवर अत्यंत गप्प बसलेलं होतं, चिडीचूप होतं. मढीच्या ग्रामसभेचा निर्णय झालाय हे कळताच नगरच्या प्रशासनाला अचानक जाग आली आणि प्रशासनानं हालचाल सुरू केली. मढी ग्रामसभेचा ठराव अयोग्य असल्याची ओरड सुरू झाली ती याच ठिकाणावरून.
22 तारखेला ग्रामपंचायत मढी येथे ग्रामसभा झाली. त्या ग्रामसभेचं अवलोकन केलं असता त्या ग्रामसभेचे अभिलेखे पाहिले असता ग्रामसभेच्या अभिलेखामध्ये विषय पत्रिकेवर हा विषय घेण्यात आलेला नव्हता. ऐन वेळेच्या विषयामध्ये माननीय अध्यक्षांच्या परवानगीने हा विषय घेण्यात आलेला आहे आणि त्याचे प्राथमिक त्याची ग्रामसभेच्या वृत्तांताची पाहणी केली असता त्याच्यामध्ये मुस्लिम हा शब्द आणि या समाजाला व्यवसाय करण्यास असं दिसून आलेलं आहे. या बाबतीत तात्काळ तिथले ग्रामपंचायत अधिकारी यांना कारण दाखवा नोटीस दिलेली आहे आणि त्यांचा खुलासा 24 तासाच्या आत आपण मागवलेला आहे, परंतु त्यांनी अद्याप खुलासा या कार्यालयात सादर केला नाही.
या ठिकाणच्या ग्रामपंचायतीने हा ठराव घेतला आणि त्या ठिकाणी सर्व ग्रामस्थांकडून तक्रारी आल्या होत्या. हा निर्णय खरं तर एक महत्वपूर्ण निर्णय होता, परंतु असा असतानाही त्या ठिकाणच्या बीडीओकडनं त्याला विरोध केला जातोय. ग्रामपंचायतीचा ठराव हा रद्दबादल ठरवण्यासाठी सगळे पराकोटीचे प्रयत्न चाललेत. मग ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी असे ठराव करायचे नाहीत का?
ग्रामसभेला आपल्या गावात काय कसं वागवायचं करायचं याच्यासाठी ठराव करण्याचा अधिकार घटनेत आहे, पण तसं असून सुद्धा नगरचे राजकारणी मात्र अचानक सक्रिय झाले आहेत ते मढीच्या विरोधात, मढीच्या गावकऱ्यांच्या विरोधात आणि मुसलमानांच्या बाजूने.
तुम्ही पाहिला असेल, प्रत्येक सण उत्सव आपण सगळे समाज एकत्र येऊन साजरा करत असतो. मी तर बऱ्याच वेळा सांगतो, छत्रपती शिवरायांची जयंती 19 फेब्रुवारीला झाली. मी तर बऱ्याच ठिकाणी सांगितलं की आज खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांच्या विचाराची गरज समाजाला आहे. छत्रपती शिवरायांचा विचार, छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व आज आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे, कारण छत्रपती शिवरायांचे विचार 18 पगड जाती धर्माला एकत्र घेऊन चालणारे विचाराची आज समाजाला गरज आहे.
शिवरायांचं नाव घेणाऱ्या निलेश लंकेंना कोणीतरी विचारायला हवं की ज्या वेळेला वक्फ बोर्डाच्या आडून कानिफनाथांच्या संपत्तीवर कब्जा करण्याचा प्रयत्न करत होता त्यावेळेला कुठे गेली होती तुमची ही तर्कबुद्धी? अर्थात केवळ लंके एकटे नाहीयेत, भारतीय जनता पार्टीमध्ये असून सुद्धा विखे सुद्धा याच पद्धतीची भाषा बोलतायत.
मढीचा निर्णय काय आहे की शेवटी तो ग्रामसभेने एक निर्णय घेतलेला आहे आणि दुसरा तिथे वेगळी अनेक वर्षाची एक परंपरा आहे. आता खरं म्हणजे एका बाजूला लोक भावनेचा आदर करण्याचा एक प्रश्न आहे, दुसऱ्या बाजूला अनेक वर्षाची परंपरा चालत आलेली आहे त्याच्याबद्दल काही निर्णय करायचा आहे. ते मात्र मी जिल्हाधिकारी महोदयांना सूचना दिलेल्या आहे की याच्यातून काय तुम्ही बसून समन्वयाने मार्ग काढा. आणि हा काही नवीन प्रथा जर सुरू करण्याचा प्रयत्न असेल तर ती होऊ देणार नाही आपण. पण ज्या जुन्या प्रथा आहेत त्याच्याबद्दल मात्र गावकऱ्यांनी प्रशासनाने एकत्र बसून निर्णय करण्याची गरज आहे.
आता प्राप्त स्थितीत जेव्हा विखे म्हणतात की नवीन प्रथा सुरू होऊ देणार नाही, तेव्हा विखेंनी जरा थोडंसं मागे जाऊन तपासायला हवं की ज्या प्रथा वर्षानुवर्ष चालल्या आहेत त्या बदलायच्यासाठी आणि तिथे स्वतःच्या नवीन प्रथा सुरू करण्यासाठी मुसलमानांनी यात्रेत काय केलंय. मुळामध्ये हिंदूंच्या यात्रेत मुसलमान व्यापारी हवा कशाला आणि कोणत्या हेतूनं हा सवालही आता थेट विचारला जातोय.
या ठिकाणच्या ग्रामपंचायतीने हा ठराव घेतला आणि त्या ठिकाणी सर्व ग्रामस्थांकडे तक्रारी आल्या होत्या. हा निर्णय खरं तर एक महत्वपूर्ण निर्णय होता, परंतु असा असतानाही त्या ठिकाणच्या बीडीओकडनं त्याला विरोध केला जातोय. ग्रामपंचायतीचा ठराव हा रद्दबादल ठरवण्यासाठी सगळे पराकोटीचे प्रयत्न चाललेत. मग ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी असे ठराव करायचे नाहीत का? 3-4 दिवसांपूर्वी एक महत्वपूर्ण निर्णय घेतला की मढी देवस्थानची जी यात्रा आहे त्या कालावधीमध्ये मुस्लिम धर्मियांना त्या ठिकाणी स्टॉल लावण्यासाठी त्यांनी प्रतिबंध केलेला आहे. अर्थात हा निर्णय का झालेला आहे की त्या ठिकाणी येणारे हे मुस्लिम जे विक्रेते आहेत त्या ठिकाणच्या प्रथा परंपरांचं पालन करत नाही, त्यांची मुजोरी त्या ठिकाणी असते आणि अशा तक्रारी अनेक ग्रामस्थांच्या त्या ग्रामपंचायतीकडे आलेल्या होत्या आणि सर्वानुमते ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांनी एक ठराव करून या गोष्टीला विरोध केलेला आहे आणि त्या ठिकाणी अशा प्रकारची विक्री करण्यासाठी प्रतिबंध केलेला आहे. या ठिकाणी या निर्णयाचं मंदिर महासंघाच्या वतीने आम्ही हार्दिक स्वागत करतो आणि मढीच्या ग्रामपंचायतीचं समर्थन करतो, या निर्णयाचं समर्थन करतो. कारण मुळातच हे मंडळी आमच्या देवाला मानत नाहीत, मूर्तीपूजा त्या ठिकाणी करत नाहीत आणि त्या ठिकाणी अनेक जण मांसाहार करून येतात. आमच्या त्या देवाला मांसाहार चालत नाही, त्या ठिकाणचं पावित्र्याचा भंग होतं, म्हणून हा मढी ग्रामपंचायतीने घेतलेला निर्णय स्वागतार्ह आहे. आज हे सगळे मंडळी स्टॅम्प पेपरवरती लिहून देणार आहेत का आम्ही या देवाला मानतो आणि त्याचा आम्ही प्रसाद खातो?
महाराष्ट्रामध्ये अनेक दर्गे आहेत आणि दर्ग्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विविध व्यापारी बसलेले दिसतील, पण या दर्ग्यांमध्ये तुम्हाला हिंदू व्यापारी सापडणार नाहीत. मग जर समजा दर्ग्यांच्या आसपास हिंदू व्यापाऱ्यांना परवानगी मिळत नसेल तर कानिफनाथांच्या यात्रेमध्ये मुसलमान व्यापाऱ्यांचं काम काय याचं उत्तर मागण्यासाठी आम्ही प्रयत्न केला.
मडीगाव या ठिकाणी स्थानिक कार्यकर्ते आणि त्या भागातील सरपंचांनी मडी गावात मुस्लिमांनी व्यापार करू नये असा प्रकारचा एक मूर्खपणाचा ठराव त्यांनी त्या ठिकाणी पारित केलेला आहे. त्याचा निषेध समस्त महाराष्ट्रामध्ये फक्त मुसलमानच नाही तर हिंदू पण त्याचा करीत आहे. कारण सुफी आणि संतांची परंपरा असलेल्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा ठराव करता येत नाही. हिंदूंनी मुसलमानांच्या मशिदीसमोर जर काय फुलांचा व्यापार करत असेल किंवा किराणाचा व्यापार करत असेल किंवा दर्ग्यामध्ये लागणारे वेगवेगळे जे साहित्य असतात त्याचा व्यापार करत असेल तर मुसलमानांना त्याबाबत कुठेही हरकत घेतली नाही आणि घेणार सुद्धा नाही मुसलमान. मात्र अशा पद्धतीचा मडी गावामध्ये ठराव करून त्यांनी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलं आहे, द्वेष निर्माण करण्याचं काम केलं आहे. वास्तविक पाहता त्या चुकीचा ठराव आहे हा. त्या ठरावाचा कौतुक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झाला असता जर त्यांनी त्या गावामध्ये असलेल्या दारूचा धंदा जर त्यांनी बंद केले असते, त्या ठिकाणी होत असलेल्या गावातील तंटामुक्त त्यांनी गाव जर केला असता, महिलावर होणारे अन्याय अत्याचार जर त्यांनी संपवण्यासाठी जर ठराव केला असता तर अशा ठरावाचा वास्तविक पाहता समस्त महाराष्ट्रामध्ये त्याचा कौतुक झाला असता. मात्र अशा पद्धतीचा ठराव करून समाजामध्ये द्वेष निर्माण करणारा ठराव त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis साहेबांना आम्ही विनंती करतो की अशा पद्धतीचा गावामध्ये काम करणाऱ्या सरपंचांवर कडक कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून असला यानंतर कोणीही अशा चुकीच्या पद्धतीचा ठराव करणार नाही. मी अंजुम इनामदार, अध्यक्ष, मूल निवासी मुस्लिम मंच.
विशेषच्या या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.